जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज 30वा दिवस आहे आणि काल रात्री आपण चित्तोडगडचा व्हिडिओ एडिट करत बसलेलो, तर त्यामध्ये आपल्याला खूप उशीर झाला. तर उठता झाला ना अलार्म लावला तरी. तर आता 10:30 वाजून गेले आहेत. तर आता आपण पॅकिंग ऑलरेडी खाली झालेली आहे आणि आता थोडा चाय करून आपण निघू आता udaypurसाठी. तर प्रवासात भेटूच, चला. नमस्कार. निघता निघता आपल्याला 11 वाजले आहेत आणि चित्तोडगडचे एक अधिकारी आहेत राकेश म्हणून, तर त्यांना पण बियाणं दिली, कारण ते म्हणाले की आम्ही चित्तोडगडवरती आम्ही वृक्षारोपण करू वगैरे, बियाणं लावू. तर मी रोपं सांगितले, त्यांना आवडलं. तर काल आणि परवा आपण हॉटेल धनुषमध्ये आपण थांबलेलो, ते हे हॉटेल धनुष आहे. तर इथून आपल्याला आता परत मागे जायचं आहे 4 किलोमीटर. तर इथून udaypurचा रस्ता आहे. तर चला तर निघूया. आणि आपण GPS पण सेट केलं झिरोवरती, बघू शकता तुम्ही. चित्तोडगडचा जसा व्यास आहे प्रचंड, त्याप्रमाणे इतिहासही आहे. आणि तो एडिट करता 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 2:30 वाजले, कधी कळालंच नाही. अलार्म लावलेला 7चा, जागाच नाही आली, 9:30ला उठलो. udaypur उजवीकडे, आपल्या उजवीकडे यायचं. हे विजयपूर हिंदी दिले आणि इंग्लिशमध्ये बिजापूर. टेन्शन आलं बिजापूर, कर्नाटकच्या इकडे कुठे आलं rajasthanमध्ये. चित्तोडगड बघा, हा दिसतो चित्तोडगड आहे, आपल्या हायवेवर पण दिसतो बघा. विजयस्तंभ ही ओळख आहे, त्याच्या लांबून उंच दिसला ना स्तंभ, समजा हा विजयस्तंभ. कीर्तिस्तंभ इतका उंच नाही जितका विजयस्तंभ उंच आहे, तर 75 फूटच्या वर. चित्तोडगड केवढा लांब आहे बघा, म्हणजे इथून ते लांबच्या लांब तिथपर्यंत. म्हणजे विचार करा, आपल्याला म्हणजे बघायला गेलं 2-3 दिवस पण कमी पडले असते. आपण जिकडे थांबलेलो ना तिकडे udaypur दाखवत होतं 107 किलोमीटर आणि इकडे किती दाखवतं 112 किलोमीटर. म्हणजे विचार करा की जय श्रीराम. तर हे बोर्ड किती चुकीचा इतिहास दाखवतात ते. आता ॲक्च्युली 93 94 दाखवायला पाहिजे ना, 112. मूर्खाचा बाजार. चला आपल्याला काय, आपला GPS चाललाय बरोबर. ओके, जायचा का स्पॉटच भेटत नाही. आता हे ओ घडी आहे ना, 2 किलोमीटर अंतरावरती आहे. तिथे काय भेटतंय, आरामात जागा भेटते का माहीत नाही, बघू. आता मगाशी udaypur 109 होतं, आता परत 113 झालं. मी पहिल्या बोर्डपेक्षा डिस्टन्स वाढलं. चित्तोडगड 6, रतलाम, रतलाम की गलिया किती 185 गेलं आहे. आणि पुढे जॉईंट होतं तर दुकानात इकडेच भेटतील, पुढे मुश्किल आहे. का दुकानांचा इकडे हाल बघितलेत. आता जोपर्यंत आपण udaypur जवळपास पोहोचत नाही ना, दुकानाची हालत अशी असणार 10-15 किलोमीटर डिस्टन्सवरती. त्यांच्याकडे चाय भेटते, चाय पिऊया, जरा फ्रेश होऊया, जरा आराम करूया आणि निघूया. जय श्रीराम.
जय श्रीराम.
समोर आपण आहे ना बोर्ड बघतोय बघा, udaypur डावीकडे 103 किलोमीटर, भिलवाडा 160 किलोमीटर. तर आपल्याला डावीकडे जायचं आहे. चला तर डावीकडून. लावलेत ना लाईमस्टोन वगैरे, काय खरं वाटत नाही यांचं. अजून पण 103 किलोमीटर दिसतंय. आणि मी ज्यावेळी तिथून निघालो ना चित्तोडगडहून, तिकडे 107 किलोमीटर होतं आणि आता आपलं डिस्टन्स झालं 19 किलोमीटर, तरी पण यांचं 103. हे काय आता 100च्या खाली येणार की नाही का? या मुंबईचं ना नाव बघितलं डोकं आवडतं विनाकारण. कशाला खुणावतीये, कशाला आठवण करून देतेय मला. अजून बाबा मुंबई यायला खूप वेळ आहे. तर मुंबई राम राम, जय शिवराय. udaypur 111, इकडचं काय डिस्टन्स वाढतंय कमी होतंय, वाढतंय कमी होतंय, चालतच असतं. आता 3:05 झाले आहेत आणि आपला 32 किलोमीटर प्रवास पूर्ण झालेला आहे. आणि आता गुगल मॅपच्या हिशोबाने 90 किलोमीटर दाखवत आहे udaypur. कारण काय यांचे डिस्टन्स आहेत ना कमी जास्त कमी जास्त होतं. मला एक गाव दाखवायला, गावाचं नाव बघा, भूतिया बानसेन. चला <laughs> हे सावलिया मंदिर आहे, मेन रोडलाच आहे. सरा. तर आता आपल्या ब्रिजच्या खालून आपल्याला राईट घेऊन जायचं आहे अकोला मार्गे. अकोला इथून साधारणतः 22-23 किलोमीटर आहे. तिथे आपले मुक्कामाची बहुतेक सोय होईल. आता आपले 52 किलोमीटर झाले आहेत आणि वेळ झाली आता 5:36. तर आता हा रोड कसा आहे का माहीत नाही, कारण 25 किलोमीटर वाचतात आहेत. नाहीतर udaypur मार्गेच जाऊ, भले हायवे आहे, कारण तिकडे जर काही मुक्कामाची सोय, खाण्याची सोय नसेल ना, परत मागे यावं लागणार, बाकी काही नाही. चला तर बघू. अकोलावाला ये वाला
दुकान भी नहीं है, कुछ नहीं है, हाईवे भी नहीं है, कोई कुछ नहीं है.
सुनसान छोटा ही है ना, ठीक है चलेगा.
हाँ.
चलो ये बड़ा डिस्टेंस ही करके चला जाता.
ठीक है, गोप्रो.
रस्ता बघितला ना लॉंग कट, तर त्यासाठी आता आपला udaypur रोडने जावं लागणार, नाईलाज आहे, कारण त्या रोडने आपण 25 किलोमीटर वाचवायला जाऊ, पण पूर्ण अंगाशी येणार, कारण पूर्ण सुनसान आणि जंगल मार्ग आहे आणि मेन हायवे वगैरे काहीच नाही आहे. बाईक कार असेल तर गोष्ट वेगळी होती. त्या म्हशी बघा काळ्या कशा, काळ्या काळ्या म्हशी, हे म्हशीचं वासरू. आता इकडून आहे ना 67 म्हणजे 67 किलोमीटर साधारणतः udaypur आहे आणि सगळे हॉटेल्स वगैरे महाग आहेत. udaypur जरा आपला काही संबंध नाही आहे. तर आता इकडे समोर एक मला हॉटेल भेटलं आहे, काय हॉटेलचं नाव पण काय आशीर्वाद समथिंग गेस्ट हाऊस वगैरे, तर रिजनेबल वाटतंय. तर इथे मुक्काम करूया. आता 55 किलोमीटर झाले आहेत. पैसे वाचवायचा मेन प्रयत्न करायचा, फुकट तिकडे जास्त खर्च करण्याचा अर्थ नाही, तर आपला udaypurचा टाइमपास झालेला आहे. वेस्ट टाईम निघाला. ते आता कोणाला माहिती शब्द माहिती आहे, चद्दर बदलू लॉज आहे, पैशाला नाहीच होता. ते समजून गेलो बाबा इकडे अर्थ नाही आणि सर्व्हिस मग घटिया असते हे चद्दर बदलूमध्ये. ज्यांना माहिती असलं ठीक आहे, नाही ज्यांना माहिती नाही सोडून द्या विषय, त्यांच्या विचारापलीकडचा आहे.
हा घ्या.
मैं भी आ गया हूँ.
सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, तर आता एका पापडा आणि कढी तर हे मागवलं आहे, स्वस्त आणि मस्त. का आता काय घाई करण्यात का अर्थ नाही का. udaypur आता किती 67 समथिंग किलोमीटर, 67 आपला udaypur झाला का अर्थ नाही. आपल्या हल्ली गाडी जायचं आहे. udaypur आपण जे पण नावापुरती जाऊ, आपल्याला का फिरायला बिरायचा काही नाही, भले तो फेमस असेल काही असेल. तर आता इकडे पुढे काही अंतरावर जाऊन आपण 10-15 किलोमीटरला आपण मुक्काम करू. आणि आता टायमिंग झालं आहे, आता टायमिंग झालं आहे 6:30. चला नमस्कार. तर आता udaypur साधारणतः 65-66 किलोमीटर अंतरावरती आहे. आता 8 वाजलेत आणि आपण आता मंगलवेडा काहीतरी गाव आहे त्याच्या अगोदर आलो. एका ठिकाणी स्वस्त आणि रिजनेबल रेटमध्ये रूम भेटली. माणुसकी नक्की काही त्यांनी दाखवून दिलं आहे, म्हणजे समोरूनच. मी जास्त काय मला फोर्स करावा पण लागला नाही. साधे सिंपल आहे, पण हरकत नाही. टॉयलेट बाथरूम सगळं आतमध्ये, आपलं जे जे हवं आहे ते मेन महत्त्वाचं सर्व आहे. चार्जिंग पॉईंट सगळं बेस्ट होते. तर चला आताच म्हणाला की फ्रेश व्हा पटापट आणि खालतीच मला जेवणचं दाखवतो पण कुठे जायचं जेवायला वगैरे ते. चला उद्या भेटू. जय गोवा, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज 31वा दिवस आहे आणि काल रात्री आपण udaypur साधारणतः 65 किलोमीटर समथिंग असेल. तर त्या अगोदर आपण एक जागा घेतलेली, रूम घेतलेली. तर ही रूम आहे, साधी सुधी आहे, पण जो ओनर त्याने प्रामाणिकपणे आपल्याला रेट दिला आणि आपण इथे मुक्काम केला. तर तिथून आपण निघतोय udaypurच्या अगोदर. तर आपल्याला काहीतरी डेबारी म्हणून काहीतरी गाव आहे, तिथून आपल्याला राईड घ्यायचं आहे हल्दी घाटीसाठी. आता 9:45 आलेत आणि आता आपण काल रात्री नारायण भोजनालय गेस्ट हाऊस आपण इथे थांबलेलो. ही जागा आहे आणि तिथे ते मालक आहेत, त्यांनी आपल्याला रिजनेबल रेटमध्ये आपल्याला जागा करून दिली. तर सायकल आपली तयार झाली आहे, बघू शकता. आणि आपलं बघा GPS पण सेट झालं आहे झिरोवरती. तर आपण रोड क्रॉस करून आलेलो, डिवायडर क्रॉस करून आपल्याला सरळ असं जायचं आहे udaypurच्या अगोदर कावेरीवाला. आपण आता आलो आहोत डिवायडर क्रॉस करून. तिथून काहीतरी 65-67ला आपल्याला udaypur लागतंय आणि त्याच्या अगोदर 6-7 किलोमीटरला आपल्याला राईट टर्न घ्यायचं आहे. आमच्याकडे जरा पार्सल घेऊया, पुढे काय भेटेल याची गॅरंटी नाही. ते स्नॅक्स वगैरे, खट्टा मिठा आयटम, काय नमकीन बोलतो त्याला, काय शंकरपाळी टाईप तसा आयटम आहे. बघू अजून काय भेटतं आहे. आपण इथे शंकरपाळ्या घेतल्यात आणि काय बोलतो शंकरपाळ्या खट्टावाला आयटम असतो ना खारट, ते तेवाला आयटम घेतले. तर आजचा आपला नाश्ता बिस्टा सर्व काही हेच असणार आहे. आणि पुढे जेवणात तर पण काही नाही, तर दिवसभरासाठी आपला आयटम हा. बाकी पाणी वगैरे आहे, चला तर निघूया. ट्रकवाल्याने जास्त खाज असते ना, ओव्हर कॉन्फिडन्स, अति घाई, हे असे मारतात हे बघा. आणि असेच मेले पाहिजेत, हे अति शहाणपणा करतात ते. नाही बाबा 812 अहमदाबाद 328. मग गुजरात जवळ चाललो आहे ना, त्यासाठी मुंबईचे बोर्ड जवळ दिसतात. udaypurला जाताना हा नारायणपुरा आपल्याला टोल लागलेला आहे, हा बघू शकतो.
आता 12 वाजले आहेत आणि आपले आता असे 20 किलोमीटर झाले आहेत. 10 वाजता निघालेलो. आपल्या कितना ॲव्हरेज भेटतो आहे आपल्याला? 15चा ॲव्हरेज भेटला आहे, चांगलं आहे. आता इथून udaypur 45 kilometre अंतरावरती आहे आणि डेबारी हा साधारणतः 36-37. त्यात आपल्या डेबारीवरून आपल्याला हल्दीघाटीला रस्ता आहे. udaypur 21, Maharana Pratap हवाई अड्डा डावीकडे. आता आपण चाललेलो udaypurला, 21 किलोमीटर आहे. तर असा अचानक एकाने जय शिवराय आवाज दिला, मी शॉक झालो. म्हणजे बऱ्याच दिवसांनी कोण मराठी बोलतंय, थांबलो लगेच. तर हे अकोल्याचे आहेत शिवभक्त, तर हे चाललेत ते आता udaypurला अकोला करून. तर आनंद वाटला की आज परराज्यामध्ये पण असा कोण मराठी भेटलं खूप, ते पण दिवसांनी, तर आनंद वाटला आणि आपलं कार्य यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आनंद वाटला. तर आता इकडून आपण रजा घेऊया यांची. चला, धन्यवाद.
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
जय भवानी, जय शिवराय. आता 3:55 झाले आहेत, आपल्या डिस्टन्स आले 48 किलोमीटर आणि आता साधारणतः udaypur राहिलं आहे 16-17 किलोमीटर आणि आता 5-6 7 किलोमीटरच्या आसपास आपल्याला डेरिया काय डेबरी समथिंग आता बोललो ना, तिथं आपल्याला राईड घ्यायचं आहे. त्या दुकानं काय भेटणार नाही, तर आपल्याला सर्व्हिस रोडला जावं लागणार. तर पुढे तर डिवायडर ओपन आहे, तर तिथून आपण सर्व्हिस रोडला जाऊया. चला, आता 4:50 झाले आहेत आणि देबारी साधारणतः इकडून 6 किलोमीटर अंतरावरती आहे. तर तिथून आपल्याला यूटर्न घेऊन राईट घ्यायचं आहे. तर गुगल मॅपच्या हिशोबाने या. सूर्यास्त मस्त वाटतोय ना, सगळं तर डोंगर डोंगरच आलं आहे. पहिले डोंगर बिंगर काय नव्हते, तर udaypur जवळ आलं ना डोंगर डोंगर आलेत आणि हल्दी घाटीमध्ये डोंगर डोंगरच आहेत आणि डोंगर डोंगर आपलं स्वागत करणार आहेत कडाक्याचं. त्या डोंगरावर नीट बघा, तटबंदी आणि बुरुज दिसत आहेत. आपण जर udaypurला आलो ना, डोंगराची पूर्ण रांग लागली आहे. ह्या तटबंदी आहेत, इथे काही खुणा आहे, इथेही आहेत, काहीतरी उल्लेख असणार याचा. पुढे भिंत दिसते बघा.
देवारी गावात घुसलो. आता हा लॉंग कट पडलाय. हा चला पुढे जॉईंट होतोय ब्रिज, बघू. चल 1-2 किलोमीटरचा फरक. भेटली ना ती लोक बोलले की हल्दी घाटीवर तुम्हाला पूर्ण ढलान आहे. आता मी बोललो घाटी म्हटल्यावरती म्हटला घाट घाट आहे, म्हणजे कितना घाट रहेगा? नाही, नाही, ज़्यादा नहीं है, अभी आपको पूरा ढलान ही मिलेगा. मग असे ढलान असेल तर काय आजच पोचू हल्दी घाटी. सिटीमध्ये गेला ना असा हा प्रॉब्लेम होतो, रस्ते चुकणं वगैरे, गुगल मॅपचे घाण कन्फ्युजन होतच असतं. चला, this is the right way. समोर आपण बोर्ड बघतोय, पिंडवाडा 104, अजमेर 264, नाथद्वारा 45, जयपूर 418. बहुतेक काही नाथद्वारा जवळ असणार तुमचे. चला तर कोशिश करनी चाहिए. चलो thank you.
ठीक है भैया, हैप्पी जर्नी, आराम से जाना आप। Best of luck, best of luck.
चलिए,
भैया ऑलराउंडर यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और ये भैया बहुत अच्छा काम कर रहे हैं और सपोर्ट करें भैया को, ठीक है।
पैसे के लिए मैं काम नहीं करता हूँ, कल लोगों तक सोच पहुँचनी चाहिए, वरना यूट्यूब में इतना कॉपीराइट्स लगा है ना, फ्यूचर में कभी इनकम आएगा नहीं.
सही बात।
तो इतिहास लोगों को समझना बहुत ज़रूरी है, वो अपना इंटेंशन है. यस यस. चलिए बोले पूरा उतार मिलेगा, किधर उतार है? हा आता लागलाय, केवढा उतार आहे काय माहिती. इकली आपल्या आता झाले 61 किलोमीटर आणि वेळ झाली आहे 6:20. चला कशा बघितले किती रॉंग वेने गाड्या घालतात हे. रात्री गाड्या चालवा, सायकल चालवायचा ना हाच प्रॉब्लेम असतो. कारण कसं आहे, ते लोक सिग्नल भले दिसली ना, त्यांच्या लाईटमुळे ना, त्या काय बोलतो त्याला, फॉग लाईटमुळे हे सिग्नल दिसतच नाही. घाटी म्हटलं तर पूर्ण डोंगराने वेढलेले बघू शकता तुम्ही, आणि त्याच्यामधूनच रस्ता काढलेला आहे, त्या रस्त्याने आपण चाललो आहोत. चला नाथद्वारा वगैरे राईटला आहे, अजमेर राईटला आहे, अजमेर मार्गे आपल्याला जायचं आहे. तर आता इकडून राईटने जायचं, बरं आपण ब्रिजवरती नाही चढलो. अमरेरी आला तो काना काय कन्हैया रिसॉर्टवाला, म्हणजे एकदम बकवास साधी रूम, 900 रुपये घेऊन बसला. कुछ कम तो करो. नाही नाही यही रेट आहे.
udaypur नावातच सगळ्यांना पैसा पैसा भरला, बाकी काय नाही. आता इतका लेट झाला आहे, कुठे रूम भेटायचं नाव नाही. सगळे अलिशान अलिशान जागा आहेत. आता टायमिंग बघा, 7:45 झालेत. ही परिस्थिती आहे. हा डिस्टन्स झालं आहे 69 किलोमीटर. टायमिंग झालं आहे 8. आता काय रूमचा का पत्ता नाही, पुरा सुनसानच दिसतंय. बहुतेक रात्रभर सायकल चालवायला लागणार, काय सांगू शकत नाही. काहीच दिसत नाही गुगल पे याच्यावरती, गुगल मॅपवरती. तर आता इकडे थांबलो आहे, व्हेज बिर्याणी घेतलेली. तर बघू पुढे काय होतं ते. पुढे काय जेवायला पण भेटलं नाही तर म्हणून इकडे खाऊन घेतो. आता टनल आहे ते समोर बघू शकतो आपण, पुढे टनल आहे. चिरवा चिरवा आहे, चिरवा. चढ गेला, आता बहुतेक उतार दिसतोय. टायमिंग झाला आहे 9:20. आपलं किलोमीटर झाले आहेत 72.5. मला काय मी हल्दी गाडी असं पण जाईल, फरक नाही पडत. पण प्रवास आहे मला माहिती आहे. त्यावेळी आपण प्रत्येक वेळी हॉटेल हॉटेल करत होतो, कारण मलाही माहिती होती अशी काही वेळ येणार जिकडे हॉटेल वगैरे काहीच नाही भेटणार. आहेत आपल्याकडे पैसे पण आहेत, पण कसं आहे हरामचे पैसे नाहीत आपल्याकडे. विनाकारण जे तोंडाला येईल ते रेट बोलतील आणि आपण त्यांना देऊ बिंदास. एवढा पण महामूर्ख ना आपण. जे पण आपले पैसे आहेत, वाईटचे पैसे, स्वतःचे पैसे आहेत, कष्टाचे, मेहनतीचे, तर असंच लुटायला बसलो ना आपण. तेव्हा असे पॅलेस असतात तिकडे, लाख पॅलेस. यांचे मग रेट 4, 5, 6 हजार. पागल आहे काय? त्याला का मोठी गोष्ट नाही, पण का म्हणून फक्त रात्र काढायची आहे, कोणाला मोठे आणि मोठेपणा दाखवायचं आहे. शेवटी का आपल्या नाईलाजाने हे आपला ठिकाण, इथे आपल्याला रूम घ्यावी लागली. एक्सपेन्सिव्ह पडली आहे पण काय अर्थ नाही. चला आता हा समोर जो दिसतो ना, हो हा 4,500 लास्ट 4 वरती. मी म्हणलं बाबा काय खरं नाही. udaypur फुल. 10:30 झालेत, खूप उशीर झाला आहे आणि अखेर रूम भेटली आपल्याला. एक्सपेन्सिव्हमध्ये आहे, कारण इथे कसं आहे ना, खूप सायकल म्हटलं तर लोक खूप डाऊन समजतात, अंडर एस्टिमेट करतात, खूप डोक्याच्या वरती गेले. आता मगाशी एका ठिकाणी वाद पण झाला, तिकडे जेवायला बसलेलो ना, तर सायकल लावण्यापासून हिच्या सायकल मत लगा वगैरे वगैरे. आणि माझ्या कामाचा एक फोन आलेला, मी फक्त मागे पुढे मागे पुढे जात होतो, म्हणजे नेटवर्कचा इश्यू होता म्हणून. तर त्याला वाटलं मी पैसे न देता पळून जाणार. म्हणजे एवढी लोकांची घटिया थिंकिंग आहे इकडे udaypurमध्ये खूपच.
म्हणजे महाराणा प्रतापाचं नाव कोणी स्वतःशी मी कोणी कोणा तोंडातून ऐकलं पण नाही मी. म्हणजे जिथे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा आज नाव घेतात लोकांच्या अंगावर काटा येतो, जय भवानी जय शिवराय जय शंभूराजे म्हणतात, इथे काहीच नाही महाराणा प्रतापांचं. म्हणजे खूप वाईट गोष्ट आहे. आणि त्यासाठी का होईना आज अशी परिस्थिती आहे, फक्त देखावा पिकनिक पॉईंट म्हणून फक्त महाराणा प्रतापांना आठवलं जातं. तसं तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले हे वापरले जातात. तर खूप चुकीची गोष्ट आहे. खैर काही कसं आहे ना, आता आपण रूम घेतली आहे, आज इथे मुक्काम करू, सकाळी निघू. त्याला बोललो की आपण उशिरा जाऊ, कारण एवढा खर्च करतोय तर त्यामुळे आरामात जाईल, तेवढं चालेल, हरकत नाही. कधी पण 30च्या आसपास समथिंग हल्दी घाटी आहे, ते आपण उद्या कंप्लीट करतोय कसंही करून. चला तर जय भवानी, जय शिवराय, जय शंभू.